मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त लावलेल्या साऊंड सिस्टीमवरून दुपारी झालेल्या वादातून दोन समाजात शुक्रवारी रात्री दंगल झाली. सिद्धार्थनगर राजेबागस्वार परिसरात दगडफेक, तोडफोड करत वाहने जाळण्यात आली. पोलिसांनी लाठीमार करत जमावाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र रात्री उशिरापर्यंत दोन्ही बाजूनी जमाव आक्रमक होता. यामध्ये पोलिसांसह 10 जण जखमी झालेत. अधिक माहिती अशी की भारत तरुण मंडळ प्रणित राजेबागस्वार फुटबॉल क्लबचा शुक्रवारी वर्धापन दिन होता. या निमित्ताने दुपारी साऊंड सिस्टीम लावली होती. ती सिद्धार्थनगर येथील स्वागत कमानीजवळ लावल्याने संपूर्ण रस्ता व्यापला होता. त्यामुळे सिद्धार्थनगरमधील काही नागरिकांनी पोलिसांकडे याबाबत विचारणा केली. त्यानंतर पोलिसांनी ही साऊंड सिस्टीम बंद करायला लावली. याचा राग मनात धरून रात्री 9:45च्या सुमारास सिद्धार्थनगरात एक तरुणांचा जमाव शिरला. या जमावाने दिसेल त्या वाहनांची तोडफोड सुरू केली. त्यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. प्रारंभी काय चाललंय कुणालाच काही समजत नव्हतं. मात्र समोरच्या बाजूने हल्ला होत असल्याचे समजताच सिद्धार्थनगर परिसरातील महिला, तरुण सर्वच घराबाहेर पडले. त्यांनी जमावावर चाल केली. यावेळी जमाव पशार झाला. पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. तर गैरसमजुतीतून हा प्रकार झाल्याचं पोलीस प्रमुखांनी म्हटलंय.
परिस्थिती आहे?
नाही, दोन समाजामध्ये गैरसमजुतीने एक वाद झालेला आहे. स्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांतता आहे. दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे.
नेमकं कारण याचं काय समजलंय का काय?
मग जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता, त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीमुळे दोघा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला होता. पण आता स्थिती शांत आहे व चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे. स्थिती शांत आहे सध्या.
चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल? काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काही जण त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल?
सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. सध्या स्थिती शांत आहे. ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता, जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये. तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका. स्थिती शांत आहे. काय असा काय सामाजिक तेढचा प्रश्न नाही.
साहेब, आतापर्यंत या याच्यामध्ये कुणाला अटक ताब्यात घेतली किंवा काय?
ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे
जखमी किती जण झालेले आहेत?
आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे. पण
साहेब, आतापर्यंत या याच्यामध्ये कुणाला अटक ताब्यात घेतली किंवा काय?
ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे
जखमी किती जण झालेले आहेत?
आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे. पण जास्त कोणाला इजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे.
पोलीस फौजफाटा किती तैनात करण्यात?
आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे, आढावा चालू आहे. दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची RCP सुद्धा आलेली आहे. पुढची कारवाई चालू आहे.
ओके.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.